नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज बनवायची आपल्याला 6-7 अंड्यांची रेसिपी आणि ती कशी बनवायची ते आपण पाहू. वाट्यांमधली अंडी करून तर पहा, काय भन्नाट रेसिपी होते, चवीला अगदी भारीच. आता 7 अंडी घेतलेली आहे पहा, 7-8 अशी, आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याची रेसिपी बनवायची आपल्याला. धुवून घेतल्यानंतर मी वाट्या घेतल्यात 5-6, त्याला छान आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. अंड्यांचे बराच प्रकारे आपण रेसिपी बनवत असतो, पण तुम्ही ही वाटीतली अंडी नक्कीच करून पहा. पाहुणे आल्यावरती सुद्धा ही रेसिपी तुम्ही केली तर खरंच त्यांनासुद्धा कमालच वाटेल, अशी भारी रेसिपी होणार आहे. आता आपण वाट्यांनी तेल लावून घेतलेलं आहे आणि अंडी फोडून ठेवायची आहे त्याच्यामध्ये. काही वेळ न लागता ही रेसिपी झटपटच होणार आहे आणि खायलाही तेवढी रुचकर आणि खमंग. आता सगळी अंडी आपण घालून घ्यायची आहे वाट्यांमध्ये तेल लावलेल्या. तेल याच्यासाठी लावायचं आहे का आपलं खाली चिटकू नये म्हणून. आता काय करायचं आहे पुढे पहा, त्याच्यावरती थोडी मिरची पावडर घालायची आहे, छान कलरही येतो आणि खायलाही चव येते. मिरची पावडर घातल्यानंतर मीठही थोडं घालून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ आणि मिरची त्याचा छान चव येतं त्याने, नाहीतर अळणी लागणार, म्हणून आपल्याला मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. झालेले आता मी एक भांडं ठेवलेले आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे पाणी आणि त्याच्यामध्ये आपल्याला वाट्या सगळ्या ठेवून द्यायच्या आहे. छान सेट करून ठेवायचे आहे, एकाच्या आतमध्ये एक ठेवायची नाही, अशी वरच्यावर राहिली पाहिजे. आणि आपल्या झाकून ठेवायचं आहे म्हणजे आपली अंडी छान उकडून तयार होतील. हा एका ना वेगळा प्रकार थोडासा. आता आपली अंडी उकडून झालेली आहे, आपण पाहू. हे पहा, अजिबात चिटकत नाही, याचा अर्थ आपली अंडी वाफवून झालेली आहे. आता मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे धणे, अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा जिरं.
आपण हे सगळं परतून घ्यायचं आहे आणि त्याची पावडर करून घ्यायची आहे. आपल्याकडं पावडर असली तरीसुद्धा चालेल, पण अशी ताजी ताजी धण्या जिऱ्याची पावडर केली का रेसिपीला खमंग असा स्वाद येतो आणि छानच खायला लागते. आता अर्धी वाटी सुकं खोबरं घेतले, त्याचे तुकडे करून घेतले आणि ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आहे. खोबरं परतल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला कांदासुद्धा घालून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला खमंग लाल जरजरीत असा करून घ्यायचा आहे. पहा झालेला आहे. आता टॅमॅटोही परतून घ्यायचा आहे, तो सुद्धा मऊसर झाला पाहिजे तेलामध्ये. आणि आता थंड करून घेऊ. त्याच्या आधी आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे आल्याचा तुकडा आणि 7-8 लसणाच्या काड्या. ते सुद्धा गरम याच्यात थोडं परतायचं आहे आणि थंड करून आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. कांदा आणि टॅमॅटो, लसूण, आलं असं परतल्यानंतर छान ग्रेव्ही होते त्याची. आता एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात 2 चमचे भर असं तेल घातलेलं आहे आणि जिरी आणि मोहरी फोडणीला दिलेली आहे. थोडंसं हिंगही घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला छान हिरवागार ताजा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याचाही आणि हिंगाचा स्वाद अप्रतिम येतो आणि आपल्या पोटासाठी हिंग छानच असतो आणि कढीपत्तासुद्धा. आता फोडणी झालेली आहे पहा आपली खमंग अशी. आता त्याच्यात आपण घालायचे मसाले. मसाले पटपट घालून घ्यायचे आहे, जळता कामा नाही. गरम मसाला घातलाय आणि हळद घातले, घरगुती मसाला घातलेला आहे आणि आपला कांदा लसूण मसाला घालून ग्रेव्ही त्याच्यात घालून घेतलेली आहे. ग्रेव्ही पटकन ओतायची आहे, म्हणजे आपले मसाले जळत नाही. आता छान हलवून परतून आपला मसाला घ्यायचा आहे. हलवल्यानंतर मिक्सरमध्ये काही होतं वाटण राहिलेलं ते सुद्धा घालून घेणार आहे आणि त्यालासुद्धा परतून घ्यायचं आहे. आपल्या ग्रेव्हीला छान उकळी आलेले आहे पहा.
तेल सुटल्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार मैत्रिणींनो. आपले मसाले जसे असतील तसेच मीठ घालायचे अंदाजाने. आणि आपण गरम मसाला वरतून घालून घेऊ, त्याची चव भारीच येते. मैत्रिणींनो पहा, तुम्हाला अशी वाटीतली अंडी आवडत असली तर रंजना किचनला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्की तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा आणि त्यांनासुद्धा कमेंटमध्ये कळवायला सांगा कशा वाटल्या माझ्या रेसिपी. पाणी ओतून घ्यायचं आहे आपल्याला, ग्रेव्ही तयार करायची आहे. आपल्याला ही अंड्याची रेसिपी भातासोबतसुद्धा खाऊ शकणार आणि भाकरी चपाती यासोबतसुद्धा खाऊ शकू अशी बनवायची आहे. आपल्याला थोडासा रस्सा ठेवायचा आहे म्हणून पाणी ओतून घेतलेलं आहे. आता उकळी येऊन दिले मी आणि तेलही सुटलेलं आहे पहा बाजूला ग्रेव्हीचं. खमंग उकळी आल्यानंतर छान आता आपल्याला त्याच्यामध्ये आपली वाटीत अंडी वाफून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. आपण असंही अंड वाफून घेतो, पण तुम्ही वाटीत अंड वाफून तर पहा आणि वरून मसाला आणि मीठ घालून तर पहा किती चव येते त्या अंड्याला. अगदी भारी वेगळाच चवीचं अंड्याचा प्रकार आहे आणि तुम्ही नक्कीच करून पहा आणि आवडलं तरच मला कमेंट करा. पहा मैत्रिणींनो, वेगळा प्रकार आहे. आता छान खळखळून उकळी आलेली आहे आणि आपली अंडी त्याच्यात घोळली आहे आणि रस्साही भारी झालेला आहे. लाल भडक कसा दिसतोय पहा, कलरसुद्धा पाहताच क्षणी आपल्याला खाऊशी वाटणारा. आता मी वाढून घेतणार आहे पहा. आपण अंड जेव्हा उकडतो तेव्हा अंड्याचा शेपच निघतो, पण आपण वाटीत अंड उकडून घेतले त्याच्यामुळे वाटीचा शेप आलेला आहे. आपण ताटात जर वाढून घेतलं तर इतकं भारी दिसतं खायला. पाहुणे आल्यानंतर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, भारीच झालेली आहे. चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, भातासोबत सुद्धा तेवढीच चांगली लागणारी आहे आणि पाहुण्यांना सुद्धा काहीतरी वेगळं वाटेल रेसिपी केलेली.
त्यांच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटेल बघताच क्षणी. नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला कशी वाटली. वाढून घेतलेली आहे, ताव मारा, मी सुद्धा मारते. पहा मैत्रिणींनो, जरूर तुम्ही करा आणि मला कमेंट कळवा. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच काहीतरी नवीन रेसिपीमध्ये, वेगळीच काहीतरी. अंडी तर आपली छान झालेलीच आहे आणि ग्रेव्हीही सुंदर अशी तोंडाला चव देणारी आणि जिभेवर रेंगाळणारी झालेली आहे. करायला सोपी आणि झटपट. अंड फोडा आणि वाटीत घाला, काही वेळ न लागणारी. Bye bye.